राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. नेहमी बोललं जातं की मुंबई पोलीस असेल, महाराष्ट्र पोलीस असेल की भारतातलं कुठलीही पोलीस असेल, नेहमी घटना घडल्यानंतर घटनास्थळी दाखल होतात. याचाच अर्थ पोलीस उशिरा येतात, घटनेच्या ह्याच्यावरती येत नाहीत. ती सगळ्या गोष्टींचं एक मिथ्य खोडून काढणारा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. आपल्या अटल सेतूवरून एका 56 वर्षीय महिलेनी अटल सेतूवरून उडी मारून आत्महत्या करायचा प्रयत्न केला. खरोखर त्या कॅब ड्रायव्हरला सलाम आहे. आणि योगायोग म्हणा किंवा त्या तत्पूर्वीची गोष्ट काय होती आपल्याला माहिती नाही, परंतु जशी त्या महिलांनी उडी टाकली तशी त्याचबरोबर तुम्हाला सांगतो कॅब ड्रायव्हरने तिच्या केसाला धरून तिला पहिलं पकडलं आणि काही सेकंदात, अगोदर पाठीमागून येतच असतील पोलीस, परंतु काही सेकंदात पोलिसांनी आपल्या जीवाची बाजी लावून त्या अटल सेतूवरच्या कटड्या असतात, त्या कटड्या बॅरिकेटिंग असतं त्याच्यावरती जाऊन त्या महिलेला देखील वाचवलं आणि आता ती महिला सुखरूप आहे. तिच्या पाठीमागची पार्श्वभूमी आपल्याला काय माहिती नाहीये की तिने का आत्महत्या वगैरे केली, परंतु त्या कॅब, सर्वात अगोदर कॅब ड्रायव्हर आणि त्याच्यानंतर आपले ट्रॅफिक कर्मचारी असतील, पोलीस असतील, खरोखर या सगळ्यांना सलाम आहे. आणि ह्यांनी हे मिथ्य खोडून काढलं की पोलीस घटना झाल्यानंतर येतात. सलाम आहे त्या सगळ्या ऑफिसर लोकांना आणि खास करून माझ्या कॅब ड्रायव्हर भावाला. तुझ्यामुळे ती आज महिला वाचली. तुझं यार ते पाय धुवून पाणी पिण्यासारखे. सलाम आहे. तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा.